की रमाईचं स्मारक कुठेतरी ठेवलं त्यांच्या
नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांना बंधू भगिनींनो, आज 7 फेब्रुवारी माता रमाई
आणि ती कल्पना अस्तित्वात आली 2015. रमाईचे नातेवाईक
यांचे जयंतीनिमित्त या ठिकाणी आज वणंद या ठिकाणी आम्ही आलो आहोत.
या वणंद गावचे धोत्रे कंपनी त्यांचं आणि त्यांच्या कार्याला
आणि वणंद या ठिकाणी आलो असताना या ठिकाणी समोर हे त्यागमूर्ती माता रमाई यांचे हे भव्य दिव्य असे स्मारक, या स्मारकाचे या ठिकाणी आपणास छायाचित्र पाहण्यास मिळत आहे.
आणि त्याच्यामुळे हे स्मारक निर्माण झालं. आज संपूर्ण देशामध्ये
आणि या जयंतीनिमित्त
या स्मारकाचे फोटो, या स्मारक आहे इथे वणंद येथे,
या ठिकाणी सर्व बौद्ध बांधव भगिनी या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या त्यागाची आठवण म्हणून आणि त्यांची जाणीव म्हणून या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत.
त्यांच्या मूळ गावी हे चांगले प्रसिद्धीला आहे. कारण आज बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये
माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी अनेक
अनेक रमाईचे स्मारक झालेली आहे की त्याचा मी विचार
धम्म बांधव धम्म भगिनी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आणि त्याच
कारण बऱ्याच वेळेला त्या स्मारकांचं उद्घाटन जाऊन मी करतोय
निमित्ताने आज या ठिकाणी आपणास ही जी गर्दी पाहण्यास मिळत आहे ती
आणि अशा वेळी
या बुद्ध धम्म आणि संघ उपासिका उपासक या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे.
त्या स्मारकाचं उद्घाटन करत असताना जर त्यांच्या मूळ गावी जर स्मारक झालं नसतं तर माझी कुचंबना झाली असती, मला कठीण परिस्थितीला तोंड द्यावं लागलं.
ही असणारी भव्य दिव्य अशी ही लाईन आणि या लाईनीमध्ये या ठिकाणी
हे स्मारक उभं करत असताना
दर्शनासाठी प्रत्येकाची चाललेली धडपड या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.
जनतेच्या पैशामधून हे उभं करण्यात आलेलं आहे, सावध करून घ्या.
निश्चित या ठिकाणी सर्व
कुठल्याही सरकारचा पैसा घेतला नाही, कुठल्या आमदार खासदाराचा पैसा घेतला नाही.
समता सैनिक दल या समता सैनिक दलाचे असणारे सहकारी या ठिकाणी पाहण्यास मिळत आहेत.
ज्या मातेने कष्टातून आपलं
त्याचप्रमाणे
आयुष्य उभारलं
या अभिवादन करण्यासाठी ही असणारी भव्यदिव्य लाईन ही आपणास या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.
त्या मातेला स्मारक उभं करत असताना जनतेच्या पैशातून उभं करण्यात आलं.
या लाईनवरून निश्चितच आपणास कळते की त्यागमूर्ती माता रमाई यांचा असणारा त्यागाची जाणीव आजही आपल्या बंधू भगिनींना
मध्यंतरी त्याचं सौंदर्यीकरण केलं, नंतर ओटी करण्यात आली.
निश्चितच आहे आणि त्याचेच आज हे उदाहरण या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.
येणारे लाखो अनुयायी आहेत माता रमाईंना अभिवादन करण्यासाठी.
जवळजवळ ही लाईन शेवटपर्यंत पाहिल्यास
एक चांगला
कदाचित 2 किलोमीटर तरी अंतरापर्यंत ही लाईन गेलेली आहे. तरी या ठिकाणी आपणास पाहण्यास मिळते. या ठिकाणी भिक्षुगणसुद्धा या ठिकाणी पाहण्यास मिळत आहेत.
मातेला
निश्चितच ही असणारी गर्दी खूपच पाहण्यास मिळते आहे आणि या गर्दीचा विचार करता माता रमाई यांच्या त्यागाची ही जाणीव या ठिकाणी अनेक भगिनींना, माता रमाईच्या लेकींना निश्चितच पाहण्यास मिळते. आजच्या या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्ताने जास्तीत जास्त पाहिलं तर रमाईच्या लेकींची संख्या या ठिकाणी जास्त दिसत आहे. पुरुष मंडळी, धम्मबांधव हे अतिशय कमी संख्येने या ठिकाणी पाहण्यास मिळतात, कारण रमाईचा त्याग, या त्यागाचा आपण विचारच करू शकत नाही किंवा तो त्याग प्रकट करण्यासाठी शब्दही अपुरे पडतील अशा प्रकारे त्यागमूर्ती माता रमाई यांचे हे त्याग आहे. निश्चितच आम्ही या लाईनच्या शेवटपर्यंत आलो. ही लाईन पाहता सर्व धम्मबांधव, धम्मभगिनी उन्हाचा विचार न करता या उन्हामध्ये सुद्धा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या लाईनमध्ये उभे असताना पाहत दिसत आहेत. निश्चितच. आणि या लाईनपासून थोड्या अंतरावरती पाहिलं तर खूप अशी गर्दीसुद्धा आहे. दोन्ही बाजूने गर्दीचं वातावरण आहे. या ठिकाणी या माता रमाई यांच्या स्मारकाकडे जाण्यासाठी दोन्ही बाजूने रस्ता खुला आहे आणि दोन्ही साईडनी पाहता गर्दी अत्यंत आहे.
गेला होता?
नाही, जायचं आहे. निश्चितच सर्वांना नमोबुद्धाय, जय भीम. थोड्याच वेळानंतर मी आपणास माता रमाई यांच्या स्मारकमध्ये प्रवेश केल्यानंतर आतीलही दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून निश्चित आपण तो पाहण्याचा प्रयत्न करावा आणि आपणही लाईव्ह अभिवादन करावे असे मी आपणा सर्वांना विनंती करतो. सर्वांना नमोबुद्धाय, जय भीम. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे मंगल हो.